नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात सूर साधना गायन क्लासेसच्या भक्तिगीताच्या कार्यक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. Arya मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. Arya mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya mart. सूर साधना गायन क्लासेस खंडाळा यांच्या वतीने त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन शिवमंदिरात करण्यात आले होते. खंडाळा येथील नीलकंठ महादेव मंदिरात हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या उद्घाटन व दीपप्रज्वलन प्रसंगी खंडाळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या उपाध्यक्षा ताराबाई शिर्के, त्याचप्रमाणे डॉक्टर चंपक जैन, राजेंद्र मोहिते, कोंडीराम कचरे, गोपीनाथ सोनवणे, अशोक गवर्णे, वसंत कदम आदी जण उपस्थित होते. कार्यक्रमाकरता नीलकंठ महादेव मंदिराचे विश्वस्त दीपक गायकवाड यांनी मोलाचे सहकार्य केले. खंडाळा येथे नव्याने सुरू झालेल्या सूर साधना गायन क्लासेसच्या नवकलाकारांनी अतिशय सूरबद्ध भक्तिमय गीते सादर केली. ज्येष्ठ गायक अशोक मावकर यांनी आकाशी झेप घेरे पाखरा तसेच ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, तसेच वंदना खराडे यांनी अच्युतम केशवम हे गीत सादर केले. विजया पवार यांनी केशवा माधवा हे गीत सादर केले, तर सागर जैन यांनी देहाची तिजोरी अशा गीतांनी प्रेक्षकांची मने जिंकली. याचबरोबर वर्षा परदेशी, इंद्रजित परदेशी, नारायण कर्ले यांनी प्रेक्षकांना गाण्यावर ठेका धरायला लावला. सूर साधनाचे संचालक प्रदीप वाडेकर यांनी संगीत नियोजनाचे काम पाहिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रश्मी सिरस्कर यांनी केले. यावेळी सुनील पानगावकर यांनी कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य दिले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.